दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आज या ठिकाणी परभणी प्रकरणावर अल्पकालीन सूचनेला माननीय मुख्यमंत्री उत्तर देत असताना ते उत्तर हे काही समाधानकारक नव्हतं. आम्हाला अपेक्षा होती की त्या ठिकाणी न्यायाची भूमिका ते घेतील, दोषींना वाचवणार नाहीत आणि न्याय देतील. त्या परभणीमध्ये ज्यांनी आंदोलन केलं ती आंबेडकरी जनता आणि बौद्ध जनता ही न्यायप्रिय होती. ते त्यांनी मान्य केलं की शांततेमध्ये ते आंदोलन झालं, परंतु ज्यांनी संविधान शिल्पाची विटंबना केली त्याची पाठराखण त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. एकीकडे म्हटलं की ते मनोरुग्ण आहेत आणि त्यांची हिस्ट्री त्या ठिकाणी त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आणि बोलत असताना असंही म्हटलं की आता त्यांना पछतावा येतो. जर ते व्यक्ती मनोरुग्ण आहे तर त्याला पछतावा कसा येऊ शकतो त्या ठिकाणी? आणि जर असं असेल तर मग त्यांचा बोलविता धनी कोण आहे? त्यांनी असं सांगितलं की ते मोर्चात नव्हते. मग मोर्चात नव्हते तर त्या टायमिंग त्या ठिकाणी ऍडजस्ट करून ती व्यक्ती त्या ठिकाणी विटंबना करायला कशी निघाली? परंतु राईट टू रिप्लायमध्ये आम्हाला त्या ठिकाणी बोलण्याची परवानगी देण्यात आली नाही, त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी मांडू शकलो नाही. तर पहिला प्रश्न, त्यांनी ज्यांनी संविधान शिल्पाची तोडफोड केली, अपमान केला, त्याला लपवण्याचं, वाचवण्याचं काम त्या ठिकाणी घडलं. दुसरी बाब, कोमिंग ऑपरेशनच्या संबंधी माझ्याकडे व्हिडिओ फुटेज आहेत, CCTVचे फुटेज आहेत. पोलीस त्या ठिकाणी कोमिंग ऑपरेशन करताय, जबरदस्तीनं मोडतोड करते आहे, तोडफोड करते आहे, जबरीनं मारते आहे, परंतु त्याची सुद्धा पाठराखण त्या ठिकाणी करण्यात आली. त्या ठिकाणी जो पोलीस निरीक्षक अशोक घोडबांध आहे त्याची पार्श्वभूमिका हे त्यांनी बघितली नाही. यापूर्वी त्याचा रेकॉर्ड काय की दलितांच्या विरुद्ध त्यांनी कशा पद्धतीने त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्याला सस्पेंड करण्याचं त्यांनी सांगितलं, पण टर्मिनेट केलं नाही, त्याला वाचवलं आहे त्या ठिकाणी. आणि त्यांनी सांगत असताना असं सांगितलं की वत्सलाबाई मानवते या पोलीस कॉन्स्टेबलवर, महिला पोलीस कॉन्स्टेबलवर त्या मारायला धावल्या. या CCTV फुटेजमध्ये 5 पोलीस, पुरुष पोलीस हे त्या महिलेला घेऊन जात असताना आणि मारताना या ठिकाणी दिसतात. त्यांनी जर बोलायची परवानगी दिली असती तर मी हे त्यांना दिलं असतं, तर त्या संबंधी सुद्धा त्यांनी लपवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि ते काय म्हणतात की सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी जो कायद्याचा विद्यार्थी होता, त्या विद्यार्थ्याची मेडिकल एक्झाम केली, त्या मेडिकल PM रिपोर्टमध्ये पोस्टमार्टममध्ये त्या ठिकाणी मल्टिपल इंजुरीज दाखवलेल्या आहेत आणि ते सांगतात की त्या जुन्या इंजुरीज आहेत त्या ठिकाणी आणि त्याला त्या शॉक आला त्या ठिकाणी. अत्यंत चुकीची माहिती सभागृहामध्ये आज माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली आणि फसवणूक करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. त्या पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्यावर अॅट्रॉसिटीचा सुद्धा साधा गुन्हा लावण्यात नाही आलाय आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी पोलिसांना वाचवण्याचं आणि ज्यांनी संविधानाच्या शिल्पाची मोडतोड केली त्याला वाचवण्याचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्र्यांनी केला, त्याचा मी या ठिकाणी निषेध करतो.
सूर्यवंशीने स्वतःला मारून घेतलं की काय? जर पोस्टमार्टमच्या ओपनिंग पेजमध्ये लिहिलेलं आहे multiple injuries resulting into shock, या मल्टिपल इंजरीज जिवंत असतील म्हणूनच मल्टिपल इंजरीज लिहिलेल्या आहेत ना. जर पूर्वीच्या जखमा असत्या तर तसं म्हण तुम्ही त्यांना ह्याच्यावर आलं असतं पोस्टमार्टममध्ये. पोस्टमार्टम रिपोर्ट माझ्याकडे आहे, मी आपल्याला प्रिंटआउट पाठवतो बाहेर. मल्टिपल इंजरीज लिहिलेल्या आहेत, या मल्टिपल इंजरीज झाल्या कुठे? म्हणजे किती फोटो बोलावं एखाद्याने सभागृहाच्या ह्याच्यावर येऊन. सूर्यवंशी ह्याचा मृत्यू कसा झाला? एक हुशार माणूस आहे सूर्यवंशी. मुख्यमंत्री साहेबांनी त्याच्या बाबतीत कुठल्याही गांभीर्याने निवेदन केलं नाही सूर्यवंशीच्या बाबतीत.
आपण सर्व देखील पाहत होतात हाऊसमध्ये जे मुख्यमंत्री महोदयांचं उत्तर येत होतं आणि जे साधारण कारवाई, फक्त उत्तर नाही तर कारवाई जी अपेक्षित होती ती अपेक्षा भंग फक्त आमची काही विरोधी पक्ष म्हणून नाही तर त्यांच्या सत्ताधारी.